वसंतदादा साखर कारखाना सांगली जिल्हा मध्यवर्तीने ताब्यात घ्यावा व चांगल्या कारखान्यास चालवायला द्यावा अशी शेतकरी संघटनेनं मागणी केली आहे. सांगलीच्या वसंतदादा साखर कारखान्यावर शेतकरी संघटनेनं प्रशासक नेमण्याची मागणी शेतकरी संघटनेकडून मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली होती. यावर मुख्यमंत्र्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन शेतकरी संघटनेला दिले होते. तर शेतकरी संघटनेच्या या मागणीनंतर कारखान्यांनी भाडेतत्वावर देण्याच्या हालचाली सुरू केल्या असून कारखान्यावर प्रशासक नेमला जाण्याच्या भीतीने संपूर्ण कारखाना थकीत कर्जापोटी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात देऊन तो अन्य कोणाला तरी चालवण्यास देण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेने कारखाना त्वरित ताब्यात घ्यावा व तो दीर्घ मुदतीवर चालवण्यास देण्याची मागणी शेतकरी संघटनेचे नेते संजय कोले यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे.
नॉमिनल टाळं ठोकलेलं आहे. आता ही सगळी जबाबदारी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आलेली आहे. हे करत असताना यापूर्वीही कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील यांनी आग्रह धरला होता की जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अशा पद्धतीनं ही कारवाई करावी. तर त्यांच्याही मतानुसार आणि आता ही जबाबदारी सगळी जिल्हा मध्यवर्तीने घेतली असल्यामुळं आमचं जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे हे मागणं आहे की हे सगळं चालवायला देत असताना आता ते भाडेपट्ट्यानं देणार अशी आमची तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा झालेली आहे. तर हे देत असताना कामगार आणि शेतकरी यांची येण्या रकमा आणि कामगारांची नोकरी हे दोन्ही टिकलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची येणी मिळाली पाहिजेत, यासाठी आम्ही आग्रही इथून पुढं राहणार आहोत. तसंच यापूर्वी जो काही भ्रष्टाचार झालेला, अनियमितता झालेला आहे, गैरकारभार झालेला आहे, याच्या चौकशीसाठी शेतकरी संघटना कायदेशीर योग्य त्या मार्गानं इथून पुढंही कामकाज करणार आहे, एवढंच मला सांगायचं.